अच्छा, ही पेंट केलेली आहे चंदेरी सिल्क, यात पण तुम्हाला हँडवर्कचे डिझाईन येते.
हो.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला मशीनचं पण वर्क भेटेल आणि पेंटचं वर्क. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवीन शॉपला आलेलो आहे आणि शॉपचं नाव आहे विश्मी. तर ह्या ठिकाणी आपल्याला खूप छान छान व्हरायटी अलग अलग भेटणार आहे आणि काय काय भेटणार आहे आतमध्ये आपल्याला तर पाहायला भेटणार आहे. तर हे शॉपमध्ये आपल्याला हँडलूमच्या सगळ्या वस्तू भेटणार आहे.
हो.
ओके, तर आधी आपल्याला इथला पत्ता जो आहे ना तो सगळ्यांना सांगा, म्हणजे कसं ज्या वस्तू आपण बघणार आहे त्या आवडतीलच सगळ्यांना.
हाय, माझं नाव तन्वी पवार आणि आमच्या शॉपचं नाव आहे विश्मी. आमचा जो पत्ता आहे तो इथे Dadar वेस्टला स्वामी समर्थांचं मठ आहे, त्याच लेनला अगदी स्ट्रेट आहे आणि तुम्ही बघाल समोरच मालवण कट्टा आहे, मालवण कट्ट्याच्या जस्ट अपोजिटला आहे.
लाईका लाईन. ओके ओके, मालवण कट्टा समोर दिसतोय बघा तुम्हाला, तुम्हाला शोधायची गरज नाही आणि समोरच हे शॉप आहे. तर इथं आम्हाला काय काय बघायला भेटणार आहे?
इथे सगळं तुम्हाला हँडलूममध्ये साडीज बघायला भेटतील, हँड ब्लॉक्स आणि हँडलूम्समध्ये, आणि अजून बरंच काही ऑर्नामेंट्स आहेत, ब्लाऊजमध्ये पण व्हेरायटी बघायला मिळेल.
ओके, आणि ज्वेलरी पण आहे, त्या साड्यांवर मॅचिंग राहतील अशा.
हो, ज्वेलरी. हो, येस.
तर ऐकलेलं आहे, तर आपण आता ते एक एक बघूया. तर सुरुवात कशी करायची सांगा.
आता इथूनच स्टार्ट करते. ह्या ज्या आहेत त्या सॉफ्ट कॉटनमध्ये सगळ्या साडी आहेत, हँड पेंटेडमधले.
अच्छा, ही पेंट केलेली आहे, ही हँड पेंट आहे आणि हँड वर्कची पण आहे, ही पेंटमध्ये आहे.
हो, हे हँड पेंटेड आहे. हो.
तर साधारण यांची प्राइस कशी असते?
ह्यांची प्राईस 1480 पासून स्टार्टिंग रेंज आहे. आता ह्या ज्या हँड पेंटेड आहेत सॉफ्ट कॉटनमध्ये, हे 1480च्या रेंजमध्ये आहे.
आणि मध्ये पूर्ण प्लेन आहे,
बॉडीवरती ही तुम्हाला अशी येणार,
अशी राहील पूर्ण, आणि पदर किंवा मिऱ्यांच्या खाली पूर्ण पेंट राहील.
प्लेन येणार. हा पदर येईल आणि ही बॉडी येईल.
ओके, आणि यात बघा तुम्हाला इथं आल्यावरती छान छान कलर पाहायला भेटतील.
कलर्स.
आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्या सगळ्या पेंटच्या आहेत का?
हो,
ओके, तर तुम्हाला अशा नाही तर बघा अशा वेल टाईप
कोणाला असं वेगळ्या व्हरायटीजच्या पाहिजे असतील तर अशा पण हँड पेंटेडमध्ये आहेत.
बघू शकता. हे पेंट आपल्याला हात लावल्यावरती जाणवतं की हँड पेंट आहे आणि त्यात सगळे कलर आहेत बघा. असं नाही की ही प्लेनच नाहीये.
हे जे आहे हे मल कॉटन आहे, हे 1680च्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, हे वेगळं आहे.
हो, हे वेगळं आहे.
ह्याच्यामध्ये पण सॉफ्ट कॉटन, मल कॉटन असे व्हेरायटीज आहेत.
हे खूप स्मूथ वाटतंय ना, खूपच नरम, अंगाशी राहील असं.
खूप सॉफ्ट आहे हे. हो, प्रत्येकाचे पेंट वेगवेगळे आहेत.
आणि प्रत्येकाची साडी वेगवेगळी आहे, लक्षात ठेवा. असं नाही की आपण आधीची पाहिली तशी. सगळ्या साड्यांचा जे हात लावून स्मूथपणा जो म्हणतो तो सगळा वेगवेगळा आहे. आणि पेंटिंग पण अलग अलग आहे. यात थोडं वर्क पण दिसतंय.
हे हँडलूम वर्क आहे या साडीमध्ये.
हे सगळं वर्क जे केलेलं आहे ते हँड वर्कच आहे, म्हणजे जे टिकल्या वगैरे दिसत आहेत ते हाताने, मशीनच्या नाही आहे.
हा. नाही, हे असे सिक्वेन्स मध्ये आहेत.
हे पण त्यातलेच आहे. आणि हे वेगळंच कॉटन आहे बघा. यांचं नाव असेल ना काही कॉटनचं?
हे कॉटन आहे, हे पण मल कॉटनच आहे.
ओके
कॉटनमध्ये हे भुजोडी आहे ही साडी.
ओके.
हिची जी प्राइस आहे ती 2000 आहे. हे एक सेमी टस्सरमध्ये झिगझॅग.
अच्छा, झिगझॅग मध्ये.
ह्याच्या हा एक ब्लॅक कलर आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळून जातील.
हे काय हँडवर्क मध्येच येतं का सगळं?
हो, हे सगळं हँडलूम वर्कमध्येच येतं.
ही थोडी प्लेन आहे मध्ये.
हो, ही पूर्ण प्लेन आहे, फक्त बॉर्डर ही अशी आहे.
तर ज्यांना बघा असं प्रिंट मध्ये पाहिजे असेल तर असं पण आहे.
ह्याच्यावर ही तुम्हाला
याला कोणतं तरी डिझाईन म्हणतात ना याला?
हे बाटिक प्रिंट आहे आर्ट सिल्कमध्ये.
बाटिक मध्ये. ओके, तर बघा बाटिकचं पण कापड आहे. अजून कोणतं कापड आहे?
ह्याच्यावरती डिस्काउंट आहे. ही तुम्हाला आफ्टर डिस्काउंट 1440ला मिळेल.
ओके, 1440.
त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत.
आणि थोडे वर्कवाल्या पण आहेत का? हे सुद्धा आपण दिसतंय वर्कचं, पण हे पण हँडलूमच आहे बघा.
हो, हँडलूममध्ये आहे.
वाटतं माणसाला की हे मशीनचं काम केलेलं वाटतंय, पण नाही, हे सुद्धा हँडलूमचं आहे. पण तुम्हाला हे साड्या अलग अलग दिसतील तेव्हा तुम्हाला ते वर्क दिसेल. आता ही लाईट आहे बघा, ही थोडी डार्क आहे.
ही शिबोरी साडी आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळून जातील.
मस्त. ओके, आता हे वर्क आपल्याला थोडं वेगळंच वाटतंय आणि दिसण्यासाठी आपण ही येल्लोच काढूया, म्हणजे लवकर दिसेल. बघा किती फिनिशिंग.
हे मशीन एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
ओके, हे मशीनचं आहे.
हो, हे मशीन एम्ब्रॉयडरी वर्क आहे, हे हँडलूम नाही आहे. हे मल कॉटनमध्ये आहे. ही जी आता मशीन एम्ब्रॉयडरीची प्राइस आहे 1560.
ओके,
प्रत्येकांची कॉस्टिंग असे वेगवेगळे आहेत.
आणि ही अशा वर्कमध्ये
ही 2200च्या रेंजमध्ये आहे.
22.
22.
तर असं नाही आहे की हँडवर्कच आहे, तर ह्या ठिकाणी तुम्हाला मशीनचं पण वर्क भेटेल आणि पेंटचं वर्क, असे तीन प्रकार आहेत.
हो, हँड पेंट. हो.
तर इथं आल्यावरती तुम्हाला बघा आपल्या हाताने चॉईस करता येईल.
तर आता हे आतमध्ये आपण आलेलो आहे. आपण थोडं बाहेर लावलेलं पाहिलेलं आहे. तर आता हे आतमध्ये हे पण हँडलूमचंच आहे सगळे.
हो, हे सगळं हँडलूम वर्क आहे.
ओके, तर आम्हाला काहीतरी दाखवा म्हणजे कळेल.
आता ही एक साडी आहे, तुम्ही बघू शकता.
ओके,
सुपरनेटमध्ये जरदोझी वर्क आहे. हे सगळं हँडवर्क केलेलं आहे.
सुंदर. आणि यांची कशी सुरुवात आहे? अलग अलग आहे सगळ्यांची,
हे हा, ह्यांची प्राइस पण वेगवेगळी आहे. ही जी आहे ती 4800च्या रेंजमध्ये.
म्हणजे 4च्या वरती.
हो.
वाव, हे तर खूपच सुंदर आहे.
हे पण हँडलूम वर्क आहे. हे सिल्कमध्ये आहे ह्याचं मटेरियल.
असं दिसेल पूर्ण.
हो, सगळं हँडवर्क केलं आहे.
तर बघा हे पूर्ण वर्क असं केलेलं आहे, हे पदरवरती येईल. तर हे पण 4+4.
ही पण 4800.
आणि याला जे लावलेले ब्लाऊज आहे हे एक्स्ट्रा लावले, मॅचिंग करून ठेवलेले आहेत त्यांनी.
ब्लाउजेस जस्ट आम्ही असे यांच्यावरती कम्पेअर करून ठेवलेत.
हां हां,
ब्लाउजेसची प्राइस वेगळी आणि साडींची वेगळी.
वेगळे राहील. म्हणजे ज्यांना घ्यायचं असेल मॅचिंग तर इथं तुम्हाला आल्यावरती भेटून जाईल तुमच्या चॉईसनुसार.
हो, भेटू शकतो.
हे शायनिंगमध्ये वर्क नाहीये, प्युअर कॉटनच आहे बघा, चमकत नाहीये धागे. तर हे वेगळ्याच डिझाईनमध्ये.
हो, हे 5200च्या रेंजमध्ये आहेत.
ओके, म्हणजे काही वर्क शायनिंगचं आहे, काही असं कॉटनचे धाग्यांचं आहे.
हो, प्रत्येकाचा वर्कमध्ये फरक आहे. ही एक आहे सिल्क कोटा.
काय नाव सांगितलं? silk Kota.
Silk Kota.
मस्त याच्यावरती बघा पॅरेटची डिझाईन केलेली आहे आणि आतमध्ये असे छोटे छोटे वर्क केलेल्या डिझाईन आहे. आणि ही कोणती?
ही पण सिल्कमध्ये आहे. ह्यांची वेगळी एम्ब्रॉयडरी. हे पण सगळं हँडलूम वर्क आहे.
ओके, आणि हे सगळे 4च्या वरतीच सगळे.
हां, प्रत्येकाचा पॅटर्न वेगवेगळा आहे.
नंतर डार्क मध्ये बघा किती मस्त दिसतंय. तुम्हाला लाईट मध्ये वर्क वेगळं वाटेल जरा, ही आपण असं लावूनच बघू. बघा
हे पण सगळं हँडलूम वर्क आहे. हे रशियन सिल्क आहे.
खूपच सुंदर वाटतंय बघा. डार्क कलर वरती वर्क वेगळं वाटतं तर असं दिसेल. आणि तुम्हाला यातलं जसं मॅचिंग ब्लाऊज पाहिजे असेल तसं तुम्ही घेऊ शकतात. यांनी एक सेटअप करून ठेवलेला आहे. आतापर्यंत आपण वर्कच्या पाहिल्या, ज्या आपण पाहिल्या, आणि आता येत आहे पेंटिंगचं वर्क. ते पेंटिंगमध्ये केलेलं आहे बघा.
हे सगळं आम्ही आर्टिस्ट पेंटिंग करून घेतलंय.
आणि अलग अलग डिझाईनच्या अलग अलग साड्या असतील ना सगळ्या, पेंट ज्या पण पेंट असतील त्या, तर बघा अशा दिसतील.
हो. हो, आता ह्याच्यावरती असं डिअर्सचं पेंट केलंय.
काही जणांना पेंट केलेल्या पण साड्या आवडत असतात, तर ही कशी रेंज असेल?
ही तुम्हाला 2800च्या रेंजमध्ये आहे.
ओके,
नाही, ह्याच्यामध्ये हे आम्ही करून घेतो आर्टिस्ट पेंट. त्याच्यामध्ये हा एकच कलर आहे, बाकी असे वेगवेगळ्या पेंटिंग.
हा, कारण लाईट वरतीच ते सुंदर दिसेल. शक्यतो लाईट साडी, ज्यांना लाईटची खूप हौस आहे ना, लाईट वरती हे पेंट एकदम उठावदार दिसेल.
हो,
Wow, animals.
ही एक आहे.
हा, जसं अलग अलग कलर याच्यावरती, आणि तुम्ही याच्यात जे कलर कॉम्बिनेशन आहे त्याच्यानुसार तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता.
हो, ब्लाऊज. हां, आमची जी आता स्पेशालिटी आहे ती आमची लिनन आहे.
तर ह्या साईडला कोणत्या बघायच्या आहेत आपल्याला?
तर इथे सगळं आमचं लिनन कलेक्शन आहे.
ओके,
हे जे आहे ते ऑर्गॅनिक लिननमध्ये विथ बनारसी पल्लू.
वाव. अच्छा, बनारसी पल्लू मध्ये.
हां, हे पण सगळं हँडलूम आहे.
दिसत नाही बघा, वाटत नाही, पण ते आपण जेव्हापर्यंत हात लावून बघणार नाही तोपर्यंत कळणार नाही, जवळून पण नाही दिसणार. कॉपरच्या याच्यात केलेलं आहे ना थोडं. आणि याच्या रेंज कशा असतात?
हे जे आहे ऑर्गॅनिक लिनन, ही 4000 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके
त्यानंतर ही एक टिश्यू लिनन आहे. टिश्यू लिनन ड्रॅगन फ्लाय, ह्याच्यावरती हे असं पल्लूवरती असे ड्रॅगन फ्लाय आहेत.
ओके.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स मिळतील. ही 4800च्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा. आणि आता ही
हे जे आहे ते मेटॅलिक लिनन आहे.
हे पण आपलं हँडवर्क केलेलं.
प्रत्येक साडीचं मटेरियल वेगवेगळे.
आणि ही कशा रेंजमध्ये येते?
ही पण 4800. टिश्यू लिननमध्येच आहे. प्रत्येकाची जी बुट्टी आहेत ते असे वेगवेगळे आहेत. आता ह्याच्यावरती हे लोटसचे आहेत.
ते तिथं आपण बटरफ्लायचं, ड्रॅगनचं पाय.
ड्रॅगन फ्लाय बघितलेत, लोटस.
ओके. आणि हे लोटसमध्ये, याची पण 4च्या वरतीच रेंज.
ही पण 4800 सेम रेंज
प्रत्येक साडीची प्राइस अलग आहे, लक्षात ठेवा.
आलं.
आणि प्रत्येकाच्या वरती वर्क वेगळं आहे, पेंटिंग वेगळं आहे.
त्यानंतर ही आहे टिश्यू लिनन सिल्क.
ओके.
ह्याच्यामध्ये 3 धागे आहेत टिश्यू लिनन आणि सिल्कचे. ही 7300च्या रेंजमध्ये आहे. हे पण टिश्यू लिननमध्येच आहे. ह्याच्यावर तुम्ही बघू शकता असं बटरफ्लाय आहे आणि पल्लूवरती हे असे फ्लावर्सचे आहेत,
पूर्ण प्लेन एका याच्यात आहे आणि मध्ये वर्क केलेलं आहे.
वर्क केलेलं आहे. मध्ये सगळे बटरफ्लाय आहेत.
ही कशी रेंजमध्ये?
ही पण 4800.
ओके.
आणि ही बॉडीवरती पण ही तुमच्या अशीच येईल बटरफ्लाय.
हा पूर्ण बटरफ्लायची डिझाईन, याला काही कॉन्ट्रास्ट वगैरे काही नाही.
हो, ह्याच्यावरती कॉन्ट्रास्टमध्ये तुम्ही ब्लाऊज आम्ही कम्पेअर करून देऊ शकतो.
हो हो, त्यात जसं डिझाईन असेल त्या टाईपचं तुम्ही ब्लाऊज घेऊ शकता.
हो,
ती आपण वेगळी पाहिली फ्लावरची, आता ही बर्ड्समध्ये आणि गोल्डनमध्ये येते.
बर्ड्समध्ये आहेत असे छोटे छोटे बुट्टे आहेत गोल्डनमध्ये. ह्याच्यावरती हे असे डिअर आहेत.
आणि ही कशी रेंजमध्ये येते?
ही पण 4800. टिश्यू लिननच्या सगळ्या त्याच रेंजमध्ये आहेत, 4च्या वरतीच आहेत.
त्या 4च्या वरतीच आहे,
ह्याच्यावरती काहीच नाही आहे, फक्त पूर्ण प्लेन आहे.
फक्त प्लेन.
काही जणांना प्लेन आवडतं.
हो हो. आणि असं गोल्डन वगैरे ब्लाऊज घालता येईल,
हो, पूर्ण प्लेन आहे, फक्त हिचा पल्लू हा असा आहे.
काहीच वर्क नाही, बिना वर्कची.
ही 3500च्या रेंजमध्ये आहे.
काही जणांना व्हाईटमध्ये पाहिजे असतं.
ही प्युअर लिनन आहे. ह्याच्यावरती हे अशी बुट्टे आहेत.
वाव, यात तुम्हाला 2 ते 3 प्रकारचं ब्लाऊज घालता येईल. शक्यतो हेच जास्त मॅच होईल.
हो, ही 4000च्या रेंजमध्ये आहे.
ओके.
ही एक जी आहे ती सिक्वेन्स लिनन आहे. हे सगळं सिक्वेन्स हँडलूम वर्क आहे. हे असे जे छोटे छोटे सिक्वेन्स आहेत ते स्टिच केलेले नाही आहेत, ते सगळं हँडलूममध्ये विविंग करतानाच केलेलं आहे.
हे सगळं हे जे दिसतंय टिकल्यांसारखं, हे सगळं हातानेच केलेलं आहे.
हो, हँडलूम आहे बघा.
हे फक्त सगळं हाताने केलेलं आहे, मशीन वर्क नाही आहे.
हो, हे सगळं हाताने केलेलं आहे. हे प्युअर लिनन आहे.
तर हे अशी दिसेल. ही कशी रेंजमध्ये?
ही 3000च्या रेंजमध्ये.
ओके,
ही एक मसलिन सिल्कमध्ये आहे.
वाव,
ही 5800च्या रेंजमध्ये आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळून जातील.
आणि हे सगळं आपण बघतोय हँडलूमच्या साड्या.
हो,
या कोणत्याच आपण दुसऱ्या प्रिंट वगैरे असं काही म्हणतो अलग अलग जरीच्या वर्कच्या तशा नाहीये, सगळ्या हँडवर्कच्या आणि हँड पेंटिंगच्या आहेत.
ही 5500च्या रेंजमध्ये.
रेंज तर हे मला कमीत कमी 3000च्या आसपास ते किती थाउजंड पर्यंत भेटू शकतात ते?
हो, 3000 ते अगदी 10,000 पर्यंतच्या साड्या आहेत सगळ्या.
ओके, जसं वर्क तशी साडी.
जसं वर्क असेल तशी साडी. ही एक महेश्वरी आहे. ही महेश्वरीमध्ये हा एक पॅटर्न आहे.
आता महेश्वरीच्या साड्या बघतोय आपण.
ही हो, आता महेश्वरीच आहे. ही पूर्ण प्लेन येणार आणि हिचा जो पल्लू आहे हा घीचा पल्लू आहे.
तो कॉन्ट्रास्ट, पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये आणि याच्यात पण वर्क केलेलं आहे का?
हो, पूर्ण कॉन्ट्रास्ट. हो, हे पूर्ण प्लेन आहे, सगळं हँडलूम वर्क आहे.
हे हँडवर्क. तर ज्यांना अशा प्लेन पाहिजे असतील बघा तर त्या पण आहे.
ज्यांना स्मॉल बॉर्डरचं आवडतात तर इथे स्मॉल बॉर्डरमध्ये.
मस्त कॉन्ट्रास्ट याच्यामध्ये.
हो, महेश्वरीमध्ये एक दुसरा पॅटर्न आहे. ही पूर्ण प्लेन येते. हिला हा असा कॉन्ट्रास्टमध्ये, ही पण पूर्ण प्लेन आहे.
ही पण थोडी तशीच आहे. ओके, ही पण महेश्वरीमध्ये.
पल्लू ग्रीन आणि बाकी ही ओव्हरऑल अशी पिंक.
ही मिक्स असते ना, थोडं कॉटन आणि
हो, कॉटन आणि सिल्क.
सिल्क मध्ये.
हां, 25% सिल्क, 25.
तर महेश्वरी साडीची ओळख कशी? तर हा पण कॉन्ट्रास्ट मध्ये.
हे सगळं असं म्हणजे महेश्वरीमध्ये पण वेगवेगळे पॅटर्न येतात. आता जी मी दाखवली ती घिचा पल्लू होती, ही जी आहे ती पूर्ण प्लेनमध्ये असे आहेत, वेगवेगळे पॅटर्नचे आहेत.
ओके, तर हे सगळे आपण बघतो ह्या महेश्वरी पॅटर्न मध्ये, अलग अलग डिझाईन मध्ये.
महेश्वरी आहे. हो, ही 4800च्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यावर हे असे बॉडीवरती असे छोटे बुट्टी आहेत आणि जो त्याचा पदर आहे त्याच्यावरती थोडे मोठे बुट्टी आहेत, फ्लावर.
बुट्टे आणि पदर पूर्ण. ही पण आपली महेश्वरीमध्ये.
महेश्वरीचे आहेत. ह्या 5200च्या रेंजमध्ये ही.
ज्यांना लाईट लाईट कलरमध्ये पण आहे, डार्क कलरमध्ये पण आहे. तर बघा ही अशी दिसेल चेक्स मधल्या डिझाईन मध्ये. आपण आधीच्या प्लेन पाहिल्या, काही मध्ये बुट्ट्या पाहिल्या आणि आता ही चेक्स मध्ये.
चेक्समध्ये हिची बुट्टी वेगळी आहे. ही 5500च्या रेंजमध्ये ही साडी.
ओके, आणि कलर पण मस्त एकदम डार्क.
मस्त बॉटल ग्रीन.
लग्नाच्या सीझन मध्ये तुम्हाला असे येल्लो किंवा ग्रीन पाहिजे असेल हँडलूम मध्ये तर इथं तुम्हाला भेटून जाते. ही काय 5-6 थाउजंडच्या वर.
5500च्या रेंजमध्ये ही.
ओके, 5000च्या वर.
ही एक प्युअर चंदेरी सिल्क आहे.
चंदेरी सिल्क, यात पण तुम्हाला हँडवर्कचे डिझाईन येते फ्लावरमध्ये.
ही कशी रेंजमध्ये?
ही 9800च्या रेंजमध्ये आहे. प्युअर चंदेरी सिल्क आहे. त्याचबरोबर
ही 9000 प्लस आहे. त्यांनी सांगितलं आहे की 10,000 पर्यंत आहे.
ही एक प्युअर इरकलमध्ये आहे.
ओके,
हा हिचा असा इथे पल्लू आहे, बाकी ही बॉडीवरती ही अशी येणार चेक्समध्ये.
अशी चेक्समध्ये थोडीशी टेम्पल डिझाईन टाईप वाटते.
हो, टेम्पल बॉर्डर. ही प्युअर इरकल आहे.
ओके, आणि ही 10च्या आसपास.
ही 9500च्या रेंजमध्ये.
हा, म्हणजे 10च्या आसपास आहे.
हो, लेहेरिया पॅटर्न.
ओके, आणि कापड पण नरम आहे, काठापदराच्या साडीमध्ये नाही येत हे.
नाही आहे ते बॉर्डर पण नाही आहे, ही बॉर्डर लेस आहे.
हे थोडं वेगळं आहे.
लेहेरिया पॅटर्न विथ अजरक प्रिंट.
हो, हे अजरकची डिझाईन.
हो.
आणि ही कशी रेंज?
ही 4000च्या रेंजमध्ये आहे.
मुडाल सिल्क.
मोडाल.
ओके,
ही ओव्हरऑल प्लेन असते.
थोडासा क्रेप टाईप वाटते डिझाईन, प्लेन आहे.
हो, बाकी पूर्ण ही प्लेन आहे साडी.
आणि याची रेंज कशी?
ही 3800.
ओके.
आणि आमच्याकडे ब्लाउजेस पण आहेत. हे असे हल्टरनेकमध्ये ब्लाउजेस आहेत.
ओके, पूर्ण नेकपर्यंत.
हो, कोणाला हल्टरनेकचे आवडतात तर ह्याच्यामध्ये पण असे कलर्स आहेत. साईज पण मिळून जाईल.
जशी साडी असेल तसं घेता येईल.
हो, कॉन्ट्रास्टमध्ये. आणि हे सगळे असे रॉ सिल्कमध्ये ब्लाउजेस आहेत.
आणि किती एक्सेल पर्यंत असू शकतात हे तुमच्याकडे?
हे साईजवर आहे. ही 34 to 40पर्यंत आहे साईज.
40 पर्यंत आहे.
हो, इथे सगळे कलर्स आहेत रॉ सिल्कमध्ये.
कलर मध्ये पण आहे बघा, व्हाईट, ब्लॅक, येलो, सगळे जे आपले colour असतात.
Hot pink, green.
आणि याची रेंज कशी असेल?
1500.
अच्छा,
त्याच नंतर हे असे मुडाल सिल्कमध्ये पण ब्लाउजेस आहेत.
ओके, ते कॉटनच्या याच्यावरती पण छान दिसतील.
हे मुडाल सिल्कमध्ये आहेत.
आणि याची प्राइस कशी?
ह्याची 1700 आहे प्राईस मुडाल सिल्कचे.
तर असे पाहिजे असेल तर असे पण आहे, प्लेन पाहिजे असेल प्लेन मध्ये पण आहे.
कॉटनमध्ये कोणाला असे ब्लॉक प्रिंटचे आवडतात कॉटनमध्ये तर तसे पण आहेत. हे पण पॅडेड जे आहेत ते 1500.
ओके, आणि बॅक साईडला कशी डिझाईन आहे?
बॅक साईडलाही आहे.
अलग अलग आहे,
वेगवेगळे, काहींचा वी नेक असतो, काहींना असं नॉड असते मागे किंवा मग असे वी नेकमध्ये असतात.
पूर्ण पूर्ण नॉड. हो, इथं आल्यावरती आपल्याला आवडेल तसं तुम्ही ब्लाऊज चॉईस करू शकतात. नुसतं ब्लाऊज घ्यायचं असेल ब्लाऊज घ्या, साडीवरती घ्यायचं असेल साडीवरती घ्या.
त्यानंतर असे हकोबामध्ये पण ब्लाउजेस आहेत कॉटनमध्ये.
वाव, थोडंसं पूर्ण फुल याच्यामध्ये.
हो, हे नॉन पॅडेड आहेत. हे 1200च्या रेंजमध्ये आहेत जे नॉन पॅडेड आहेत.
अच्छा, हे पण प्लेन मध्येच असतात ना?
हां, हे पण असे पूर्ण प्लेनमध्ये आहेत.
कशावरती पण तुम्ही यूज करू शकता.
यूज कर.
जसं एखादी लाईट साडी असेल तर डार्क ब्लाऊज.
जसं की आता साडीवरती असे ब्लाउजेस कॉन्ट्रास्ट करून दिले तर कोणाला असे ज्वेलरी हवे असतात मॅचिंग, तर ते पण आम्ही इथे ठेवलेले आहेत सगळे.
फॅन्सी नेकलेस,
हे ब्रासमध्ये
समजा तुमची साडी अशी असेल किंवा बघा अशी मस्त फॅन्सीमध्ये असेल, स्टोनमध्ये असेल, किंवा असे छोटे छोटे बघा, किंवा आता बघा अजून एक नवीन प्रकारचे निघाले, तर असे जर ज्वेलरी तुम्हाला तुमच्या साडीवरती घ्यायचे असतील इथून तर हे पण घेऊ शकता.
कुंदन, मदर ऑफ पर्ल.
आज आपण आलो होतो Dadar च्या विश्मी या शॉपला. मस्त मस्त हँडलूमच्या साड्या किंवा पेंटिंग वर्कच्या साड्या आणि ब्लाऊज, readymade ब्लाउज जे तुम्हाला इथं आल्यावरती घेता येईल आणि छान छान नेकलेस आणि कानातले पण आहे यांच्याकडे. तुम्ही जर अशा साड्या अलग अलग पॅटर्नच्या घेतल्या तर तुम्हाला भेटणार आहे किंवा तुम्ही घेऊ शकतात इथंच मॅचिंग. तर ताई तुम्ही खूप सुंदर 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 साड्या दाखवल्या, तर थोडक्यात नावं पण सांगून द्या काय काय होते आपण.
आमची जी स्पेशालिटी आहे पहिली तर मी ते सांगते. आमची लिनन आहे. लिननमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहे, जसं linen, tissue linen, linen silk.
okay.
आणि जे मी दाखवले ते सगळे लिननचेच पॅटर्न दाखवले. त्यानंतर मुडाल सिल्क दाखवली, गजी सिल्क दाखवले, महेश्वरी आहेत, असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत.
ओके. तर सगळ्या साड्या आहेत ज्या सांगितलेल्या.
कॉटनमध्ये भुजोडी आहेत.
काही साड्या जरी 3000 पासून सुरुवात असल्या तरी काही साड्या किती 1400 पासून आहेत, 1480 पासून आहेत.
1480पासून स्टार्टिंग आहे.
तर त्या आपल्याला बाहेर आपण ज्या पाहिलेल्या स्टँडला लावलेल्या त्या आहेत आणि ह्या तर 10,000च्या आतमध्ये आहेतच. तर इथं तुम्ही या, यांचा नंबर पत्ता आपण स्क्रीनवर देणारच आहे. छान छान साड्या या बघायला आणि घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.